नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहात तुम्ही? मी Sakhi Ladies tailor. आजच्या व्हिडिओमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत. आज आपण एकदम महत्त्वाचं म्हणजे एकदम महत्त्वाचं चार्ट बघणार आहे. तर ज्याची गळा उंची तीन, साडेतीन, चार, साडेचार, पाच अशी म्हणजे कमी गळा उंची असल्यानंतर शोल्डर किती घ्यायचा आणि मोंढा किती घ्यायचा हा प्रश्न माझ्या सगळ्याच मैत्रिणींना पडलेला आहे. त्याच्यामुळे आज इतका सुंदर असा चार्ट मी तुमच्या समोर घेऊन आले आहे. पण त्याच्या आधी तुम्ही जर अजूनही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनचं बटन नक्की दाबा, म्हणजे तुम्हाला रोज असे छान छान व्हिडिओ बघायला मिळतील. चला मग तुमचं जास्त वेळ न घेता छान असं चार्ट आपण बघूया. हे बघा मैत्रिणींनो, तुमच्यासाठी आज मी एकदम महत्त्वाचा असं चार्ट घेऊन आलेली आहे. पण त्याच्या आधी ना मला तुम्हाला काहीतरी एक सांगायचं आहे की आपले हजार सबस्क्रायबर लवकरच पूर्ण करा आणि आपले व्हिडिओ पूर्ण बघा, म्हणजे काय होईल, आपल्या चॅनलला सपोर्ट होईल तुमचा. आणि मी काय करणार आहे, लवकरच रेडीमेड आपले ब्लाऊजचे पॅटर्न लवकरच लॉन्च करणार आहे तुमच्यासाठी, तेही अगदी कमी किमतीत. त्याच्यामुळे तुम्ही काय करा, आपला गोल पूर्ण करा, आपलं टार्गेट पूर्ण करा. हजार सबस्क्रायबर लवकरच कंप्लीट झाले की आपण याचा लवकरच पेपर पॅटर्न लॉन्च करणार आहे. तर बघा आज आपण अतिशय महत्त्वपूर्ण असा चार्ट आज बघणार आहे. तर बघा आपण गळा उंची, शोल्डर, त्याची small size, shoulder big size, Mondha small size आणि मोंढा बिग साईज, एकदम सुटसुटीत असं मी हा चार्ट बनवलाय. तर बघा काय करायचंय, तीन ते चार इंचाचा गळा असल्यावर आपल्याला शोल्डर किती घ्यायचं आणि मोठ्या मापाला किती घ्यायचं, छोट्या मापाला किती घ्यायचं, मोंढा किती घ्यायचा, हे भरपूर मैत्रिणींना आहे ना माझ्या समजत नाहीये. तर मैत्रिणींच्या सांगण्यावरूनच मी आज हा चार्ट तुमच्यासाठी बनवला आहे आणि तुम्हाला मी आज तो पूर्ण दाखवणार आहे. तर बघा आपली गळा उंची, शोल्डर आहे, मोंढा आहे आणि गळा उंची आपली तीन ते चार असेल किंवा चार ते पाच असेल, पाच असेल, साडेपाच असेल, सहा असेल, साडेसहा असेल, सात असेल, साडेसात असेल, तर किती घ्यायचंय. तर बघा आज आपण आहे ना तीन ते चार जर गळा उंची असली तर त्याचं स्मॉल साईज म्हणजे काय आहे, आपलं छातीचं माप अठ्ठावीस, तीस, बत्तीस, चौतीस, छत्तीस हे जे माप आहे आपले ते स्मॉल साईज म्हणजे अठ्ठावीस ते तीस असं, आणि बत्तीसच्या पुढे हे बघा. परत एकदा मी तुम्हाला नीट समजून सांगते. गळा उंची तीन ते चार आणि स्मॉल साईज म्हणजे छातीचं माप, आपला साईज म्हणजे छातीचं माप, म्हणजे स्मॉल म्हणजे अठ्ठावीस तीस आणि बिग म्हणजे समजा चौतीस, छत्तीस, अडतीस असे जे माप आहे ते बिग म्हणजे मोठी साईज. तर काय करायचंय, समजा अठ्ठावीस छातीसाठी जर गळा उंची तीन ते चार अशी असेल तर त्याचं शोल्डर घ्यायचंय सात इंच आणि मोंढा घ्यायचा आहे सात इंच. बघा जर छोटी साईज असेल तर, म्हणजे मी इथे काय केलंय तुमच्यासाठी small size, big size, small size, big size हे लिहून दिलेलं आहे. तर ते तुम्ही लक्षात घेऊन घ्यायचंय तुमच्या मनानेच. कसं घ्यायचंय तर तीनशे तीन ते चार गळा असेल, जर साईज छोटी असेल तर त्याच्यासाठी सात घ्यायचंय. तीन ते चार गळा असेल पण साईज मोठी असेल तर त्याच्यासाठी साडेसात घ्यायचंय. तर काय घ्यायचं, शोल्डर. मोंढा जर छोटी साईज असेल, तीन ते चार गळ्या असेल, मोंढा घ्यायचा आहे सात इंच. मोठी साईज असेल तर साडेसात इंच. त्याचप्रमाणे चार ते पाच जर गळा उंची असेल आणि साईज छोटी असेल तर साडेसहा इंचाचं शोल्डर घ्यायचंय आणि मोंढा घ्यायचा आहे साडेसहा इंचाचा. जर चार ते पाच गळा उंची असेल आणि छाती जास्त असेल, म्हणजे छत्तीसच्या पुढे चौतीसच्या पुढे असं असेल तर पावणे सात इंच आपल्याला शोल्डर घ्यायचं आहे, पावणे सात इंचाचा मोंढा घ्यायचा आहे. जर गळा उंची पाच असेल तर आणि साईज छोटी असेल तर शोल्डर घ्यायचे साडेसहा आणि मोंढा घ्यायचा आहे सहा पॉईंट दोन इंच. आणि जर तोच गळा जर पाचचा असेल आणि जर साईज मोठी असेल तर त्याच्यासाठी पावणे सात इंचाचा शोल्डर आणि साडेसहा इंचाचा मोंढा असा आपल्याला घ्यायचंय. तर बघा साडेपाच इंचाची जर गळा उंची असेल आणि आपलं जर माप जर छोटं असेल तर त्याच्यासाठी घ्यायचं आपल्याला सव्वा सहाचं शोल्डर आणि सहा इंचाचा मोंढा. आणि साडेपाच इंचाचा गळा उंची असेल पण साईज मोठी असेल तर त्याच्यासाठी आपल्याला पावणे सात इंचाचं शोल्डर घ्यायचंय आणि सहा पॉईंट दोनचा मोंढा घ्यायचा आहे. जर गळा उंची आपली सहा असेल आणि साईज जर छोटी असेल तर आपल्याला शोल्डर घ्यायचंय सहा पॉईंट दोन आणि मोंढा पण घ्यायचा आपल्याला सहा इंच. पण जर सहा इंचाचा गळा उंची असेल आणि आपली साईज जर मोठी असेल तर आपल्याला सहा पॉईंट दोनचं शोल्डर घ्यायचंय आणि सहाचा मोंढा घ्यायचा आहे. इथे सेम माप आले बघा. जर साडेसहा इंचाची गळा उंची असेल तर आपल्याला छोट्या साईजसाठी घ्यायचंय सहा पॉईंट दोन शोल्डर आणि मोंढा घ्यायचा आहे सहा इंच. आणि जर साडेसहा इंचाचा गळा असेल आणि साईज मोठी असेल तर सहा पॉईंट दोनचं शोल्डर घ्यायचं, सहा इंचाचा मोंढा घ्यायचा. इथे पण आपलं सेम माप आले. आता सात इंचाचा जर गळा असेल तर सहा इंचाचं शोल्डर घ्यायचं छोट्या साईजसाठी आणि पावणे सहा इंच मोंढा घ्यायचा आहे छोट्या साईजसाठी. जर सात इंचाचाच गळा आला तर शोल्डर घ्यायचं आपल्याला मोठ्या साईजसाठी सहा इंच आणि मोंढा घ्यायचा आहे पावणे सहा इंच. हे पण माप आपलं दोघंही मापांना सेम आले. जर आता साडेसात इंचाचा गळा असेल तर साडेपाच इंच शोल्डर घ्यायचंय छोट्या साईजसाठी आणि पावणे सहा इंचाचा मोंढा घ्यायचा आहे छोट्या साईजसाठी. आणि साडेसातचा गळा असेल तर मोठ्या साईजसाठी साडेपाच इंचाचा शोल्डर घेऊन पावणे सहा इंचाचा आपल्याला घ्यायचा आहे मोंढा. याच्यापेक्षा जर जास्त गळा आला तर आपण आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये याचा पुढचा चार्ट जो आहे तो त्याच्यामध्ये हे केलेला आहे, त्याची लिंक तुम्ही बघू शकता. ते चॅनल तुम्ही ओपन करून आणि ते बघायचं आहे तो चार्ट, म्हणजे तुम्हाला त्याच्या पुढचे माप समजून जातील. तर मैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ आपण इथेच थांबू. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये मला नक्की सांगा. आणि अजूनही तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनचं बटन नक्की दाबा, म्हणजे तुम्हाला छान छान व्हिडिओ बघायला मिळतील. आणि लक्षात ठेवा, आपण जो गोल सांगितला आहे तो पूर्ण आपला लवकरात लवकर झाला पाहिजे. मैत्रिणींनो, कसा वाटला आपला आजचा चार्ट? आणि तुम्ही स्क्रीनशॉट काढून ठेवायला विसरू नका किंवा त्याची नोंद वहीमध्ये करायला विसरू नका, म्हणजे तुम्हाला तो कधीही कामात येईल आणि blouse चुकणार नाही आणि blouse सुंदर बसेल हे. आणि मैत्रिणींना, आपल्या चॅनलला जास्तीत जास्त सपोर्ट करा, म्हणजे तुम्हाला काय होईल, रोज रोज छान छान व्हिडिओ बघायला मिळतील. अजूनही तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनचं बटन नक्की दाबा, म्हणजे रोज तुम्हाला असे छान छान व्हिडिओ बघायला मिळतील. भेटू आपण लवकरच, तोपर्यंत बाय बाय.